तर आज आपण हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जसं manchow soup मिळतं तसंच घरी बनवणार आहोत. तीच टेस्ट एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. आणि जशी हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये manchow सूपला टेस्ट असते ती तुम्ही करून पाहिली असेल, पण ती टेस्ट जर तुम्हाला घरी येत नसेल तर त्यासाठी आपण असं एक इंग्रेडियंट्स टाकणार आहोत ज्यामुळे तुमचं जे manchow soup आहे एकदम रेस्टॉरंटसारखं होणार आहे आणि परफेक्ट तीच टेस्ट तुम्हाला मिळणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे पूर्ण व्यवस्थित तुम्हाला या रेसिपीमध्ये काय मी वापरलं आहे ते कळेल आणि परफेक्ट तुम्ही अगदी manchow soup बनवू शकता. आणि मी खात्रीने सांगते, तुम्ही या पद्धतीने जर रेसिपी बनवली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि बाहेरील manchow soup खाणं विसरून जाल. परफेक्ट अशी manchow सूपची रेसिपी आपण पाहूया. तर manchow soup बनवण्यासाठी इथे बघा मी 3 चमचे कोबी कापलेला, 2 चमचे कांदे, बारीक कापलेला गाजर 2 चमचे आणि सिमला मिरची 2 चमचे घेतलेली आहे. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, यामध्ये बीन्स घालू शकता, मशरूम घालू शकता. तर आता इथे एक अशी मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं असं वरपर्यंत पसरून थोडंसं घेतलेलं आहे, त्यामुळे भाज्या अशा लागणार नाहीत. आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक एकदम कापून घातलेल्या आहेत. त्यानंतर 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेला आलं आणि 1 चमचा आपण आलं लसूण फक्त लसूण घातलेली आहे. बारीक चिरून आलं आणि लसूणच कापून एकदम घालायचं आहे, पेस्ट करून घालायचे नाहीये. आणि इथे गॅसचा फ्लेम एकदम हाय ठेवायचा आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या जो आलं आणि लसूण आहे परतून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याला असं स्मोकी फ्लेवर येतो आणि तोच आपल्याला manchow सूपमध्ये पाहिजे असतो. आता आलं आणि लसूण परतून झाल्यानंतर आपण कांदा घालूया. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला हायवरतीच ठेवायचा आणि हाय फ्लेमवरतीच सर्व भाज्याही आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, त्यामुळे फ्लेम अजिबात कमी करू नका. तर आता कांदा हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये घालते मी गाजर. गाजर आणि आपण भाज्या थोड्याशा तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्या थोड्या सॉफ्ट होतात, कारण आपण कच्च्या भाज्यांचाच इस्तेमाल आपण यामध्ये करतो आहे. तर याऐवजी तुम्ही जर उकडून घातलात भाज्या तर त्याला ती टेस्ट येणार नाही जी manchow सूपला येते, त्यामुळे कच्च्याच भाज्यांचा वापर करायचा. आता कोबी आणि सिमला मिरची दोन्हीही आपण यामध्ये घालणार आहोत. इथे तुम्ही बीन्सचाही वापर करू शकता, मशरूम्सही घालू शकता, तुम्हाला आवडतात त्या भाज्या घालू शकता. तर भाज्या जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण पौष्टिक असं हे soup बनवणार आहोत. तर भाज्या मी व्यवस्थित अगदी हाय फ्लेमवरती परतून घेते बघा जेवढ्या, आणि एकदम भाज्या ओव्हर कुक नाही करायचा, त्यांचा जो क्रंच असतो आपल्याला टिकवून ठेवायचा आहे, त्यामुळे फक्त 50% भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर 1 चमचा मी इथे कोथिंबीरच्या दांड्या ज्या असतात ना त्या बारीक कापून घातलेल्या आहेत, त्यामुळे खूप छान टेस्ट येते manchow सूपला. तर तुम्हीही नक्की घालून बनवा. तर या भाज्या आपल्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत बघा.
गॅसचा फ्लेम इथे हायवरतीच ठेवला आणि हाय फ्लेमवरतीच आपण भाज्या परतून घेतोय. त्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर इथे साधारण 2 ग्लासेस मी पाणी घालते आहे, ग्लासेस भरून घालते पाणी. तर साधारण 1 लिटर, 1-1.5 लिटर पाणी मी इथे घातलेलं आहे. तर भाज्यामुळे पौष्टिक असं हे soup, manchow soup तुम्ही घरी बनवू शकता. तर भाज्या आता आपल्याला चांगलं उकळून घ्यायच्या आहेत. तर आता भाज्या उकडतानाच आपण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे विनेगर, व्हाईट विनेगर येतं ते, आणि 2 चमचे इथे मी सोया सॉस घालते आहे. सोया सॉसमुळे टेस्टही छान येते आणि कलरही छान येतो manchow सूपचा. तर बघा manchow सूपमध्ये कलर किती छान आलेला आहे सोया सॉसमुळे. डार्क सोया सॉसचा इथे वापर केलेला आहे मी. आणि त्यानंतर आता आपण थोडंसं ड्राय इंग्रेडियंट्स वापरणार आहोत. तर तिथे मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, तुम्ही कुठूनही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता ते इंग्रेडियंट्स आपण वापरणार आहोत ज्यामुळे चायनीज सॉससारखा आपला फ्लेवर येणार आहे, ते म्हणजे सीझनिंग. हे कुठल्याही किराणा मालच्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळेल. हाफ चमचा इथे सीझनिंग घालणार आहोत. थोडासा साखरेसारखे कण येतात, त्यामुळे जी रेस्टॉरंटमध्ये जसं soup मिळतो तशीच टेस्ट तुम्हाला या manchow सूपमध्ये येणार आहे. तर नक्की घालून बघा. आणि आता ह्या सूपला थोडा दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे घालणार आहोत कॉर्नफ्लोअर. तर 2 चमचे भरून मी कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून आपण याची पातळ अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर आता हे थोडं मिक्स घालायचं, मिक्स करायचं, घालायचं, मिक्स करायचं. या पद्धतीने आपण सर्व जे कॉर्नफ्लोअरची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आणि मस्त हाय फ्लेमवरती आपण हे जे manchow soup आहे चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे भाज्याही थोड्या शिजल्या जातील आणि soup ही छान असं दाटसर होईल. तर गॅसचा फ्लेम हाय फ्लेमवरती मी थोडं 5 मिनटं हे soup उकळून घेते आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे आपलं मस्त असं रेस्टॉरंट आणि हॉटेलसारखं manchow soup घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा, एकदम परफेक्ट तशीच टेस्ट येईल आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता गॅस बंद केली आणि आपण हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे एकदम परफेक्ट असं manchow soup. तर आता वरून फ्राईड नूडल्स आपण घालणार आहोत. हेही रेडीमेड मिळतात, ते तुम्ही घालू शकता. खूप छान टेस्ट येते manchow सूपमध्ये. वरून थोडेसे हे फ्राय नूडल्स आणि एकदम गरमागरम असतानाच हे soup तुम्ही पिया. जेव्हा तुम्हाला सर्व करायचं असेल तेव्हा हे गरम गरम बनवा आणि मस्त असं एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत हॉटेल रेस्टॉरंटसारखं manchow soup.